श्री स्वामी चरित्र सारांमृत अध्याय 12वा. श्री गणेशाय नमः. कराया जगदुद्धार, हरावया भूभार, वारंवार परमेश्वर नाना अवतार धरीतसे. भक्तजन तारणार्थ अक्कलकोटी श्री दत्त यती रूपे प्रकट होत तेची समर्थ श्री स्वामी. जगाध्यायाचे अंती बाळाप्पा आले अक्कलकोटी. पुण्यनगर पाहुनी दृष्टी आनंद पोटी नचमावे. त्या दिवशी श्री समर्थ होते खास बागेत. यात्रा आली बहुत गर्दी जाहली श्रीजवळी. बाळाप्पाचे मानसी तेव्हा चिंता पडली ऐशी, ऐशा गर्दीत आपणांसी दर्शन कैसे होईल. परिदर्शन घेतल्या वीण आज करू नये भोजन. बाळाप्पाचे तन मन स्वामी चरणी लागले. दर्शनेच्छा उत्कट चित्ती खडी साखर घेऊनी हाती. गर्दी माझी प्रवेश करीती स्वामी सन्निध पातले. अजानुबाहू सुहास्य वदन श्री स्वामी मूर्ती पाहोन बाळाप्पाने धावून दृढ चरण धरियेले. कंठ सद्गदित जाहला, चरणी भाळ ठेविला. क्षणेक मी पण विसरला, परमतोषला मानसी. गंगा मिनली सागरी जैसे तरंग जला भीतरी, तैसे बाळाप्पा ते अवसरी स्वामी चरणी दृढ झाले. मधुत्सव भ्रमर जैसा कमल पुष्प न सोडी साहसा, स्वामी चरणी बाळाप्पा तैसा दृढ जडला स्वभावे. एओनिया भानावरती श्रीचरणांची सोडली मिठी. ब्रह्मानंदन माये पोटी स्तोत्र ओठी गातसे. श्री समर्थ त्यावेळी पडले होते भूतळी. उठोनिया काय केली लीला एक विचित्र. सर्व वृक्षांसी अलिंगन दिले त्यांनी प्रेमे करुण. बाळाप्पावरचे प्रेम ऐशा कृतीने दाविले. धन्यता मानोनी मनी बाळाप्पा निघाले तेथोनी. परितयांचे श्रीचरणी चित्त गुंतले अखंड. त्यांसवे एक जहागीरदार ते होते बिऱ्हाडावर. स्वयंपाक करुणी तयार म्हणून जाऊ दर्शना. बाळाप्पा दर्शन करून आले बिऱ्हाडी परतोन. जहागीरदारे नैवेद्य काढून बाळाप्पा हाती दिला. म्हणती जाऊनी स्वामीसी अर्पण करा नैवेद्यासी. अवश्य म्हणून तयांसी बाळाप्पा तेव्हा चालले. म्हणती नैवेद्य दाखवून मग करू प्रसाद भक्षण. मार्गी तयांसी वर्तमान विविध विदित एक जाहले. या समयी श्री समर्थ अस्ती नूप मंदिरात. राजाज्ञे वाचूनी तेथ प्रवेश कोणाचा न होय.
ऐसे ऐकुनी वर्तमान बाळाप्पा मनी झाले खिन्न. म्हणती आज नैवेद्यार्पण आपुल्या हस्ते नोहेची. मार्गावरुनी परतले सत्वर बिऱ्हाडावरी आले. तेथे नैवेद्यार्पण केले मग सारिले भोजन. नित्य प्रातःकाळी उठोण षटकर्मा ते आचरोण घेवोनी स्वामी दर्शन जपा लागी बैसावे. श्री शंकर उपास्य दैवत त्यांचे करावे पूजन नित्य. माध्यान्ही येता आदित्य जपानुष्ठान आटपावे. करी झोळी घेवोनी श्री स्वामी जवळी येवोनी मस्तक ठेवोनी चरणी जावे भिक्षे कारणे. मागोनिया माधुकरी मग यावे बिऱ्हाडावरी. जी मिळेल भाजी भाकरी त्याने पोट भरावे. घ्यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान. ऐशा प्रकारे करोण अक्कलकोटी राहिले. चोळाप्पा आदी करोण सेवेकरी बहुत जण. त्यात सुंदराबाई म्हणून मुख्य होती त्यावेळी. आपण व्हावे सेवेकरी इच्छा बाळाप्पाचे अंतरी. सुंदराबाईची एकरी आधिपत्य सर्व असे. एके दिवशी तयांसी बाई आज्ञा करी ऐशी, आपणही श्री सेवेसी करीत जावे आनंदे. बाळाप्पा मनी आनंदला म्हणे सुदीन आज उगवला. सद्गुरु सेवेचा लाभ झाला जाहले सार्थक जन्माचे. बहुत जण सेवेकरी बाई मुख्य त्या माझारी. सर्व अधिकार तिच्या करी व्यवस्थेचा हा होता पै. मी प्रिय बहु स्वामीसी ऐसा अभिमान तियेसी. गर्व भरे इतरांसी तुच्छ मानू लागली. या कारणे आपसात भांडणे होती सदोदित. स्वामी सेवेची तेथ अव्यवस्था होतसे. हे बाळाप्पानी पाहोण नाना युक्ती योजून मोडूनी टाकिले भांडण एकचित्त सर्व केले. कोठेही असता समर्थ पूजादिक व्हावया यथार्थ. तत्संबंधी सर्व साहित्य बाळाप्पा सिद्ध ठेविती. समर्थांच्या येता चित्ती अरण्यातही वस्ती करती. परी तेथेची पूजा आरती नियमे करीती बाळाप्पा. बाळाप्पाची प्रेमळ भक्ती पाहुणी संतोष स्वामी प्रती. दृढ भाव धरुणी चित्ती सेवा करीती आनंदे. ऐसे लोटता काही दिवस बाळाप्पाची या शरीरास व्याधी जडली रात्रंदिवस चैन नसे क्षणभरी. बेंबीमधुनी रक्त वाहतसे दिवस रात्र. तया दुःखे विव्हळ होत म्हणती कैसे करावे. भोग भोगिला काही दिन कागदाची पुडी बेंबीतून पडली ती पाहता उकलोन विष त्यात निघाले. पूर्वी कोण्या कृतघ्ने बाळाप्पासी यावे मरण. विष दिदले का मनोतल्यातून पडले आज बाहेर. स्वामी कृपेने आजवरी गुप्त राहिले होते उदरी. सद्गुरु सेवा त्यांचे करी व्हावी लिखित विधीचे. आजवरी बहुतांपरी बाळाप्पा करी चाकरी. तयांचे अंतरपरी स्वामीमय न जाहले. प्रत्येक सोमवारी तयांनी महादेवाची पूजा करोणी मग यावे परतोनी स्वामी सेवे कारणे. हे पाहोणे एके दिवशी बाई विनवी समर्थांसी, आपण सांगुनी बाळाप्पासी शंकर पूजन वर्जावे. तैशी आज्ञा तया प्रती एके दिनी समर्थ करती. परी बाळाप्पाचे चित्ती विश्वास काही पटेना. बाईच्या आग्रहावरून समर्थे दिली आज्ञा जाण. हे नसेल सत्यपूर्ण विनोद केला निश्चये. पूजा करणे उचित न करावी हेची सत्य. यापरी चिठ्ठ्या लिहित प्रश्न पाहत बाळाप्पा. एक चिठ्ठी तयातून उचलुनी पाहता वाचून न करावेची पूजन ते माझी लिहिलेसे. तेव्हा सर्व भ्रांती फिटली. स्वामी आज्ञा सत्य मानिली. ही भानगड पाहिली श्रीपाद भटजीने. समर्थांचा पूर्ण भक्त चोळाप्पा नामे विख्यात. तयाचा हा जामात श्रीपाद भट्ट जाणीजे. स्वामींपुढे भक्तजन ठेविती द्रव्याधिक आणोन. ते सुंदराबाई उचलोन नेत असे सत्वर. त्यामुळे चोळाप्पा प्रती अल्प होई द्रव्यप्राप्ती. बाळाप्पामुळे म्हणती नुकसान होते आपुले. तेव्हा जामात श्वशुर उभयता करीती विचार. बाळाप्पा ते आता दूर केले पाहिजे युक्तीने. श्रीपाद भट्ट एके दिवशी काय बोलती बाळाप्पासी. दारापुत्र सोडूनी देशी आपण येथे राहिला. आपण आल्यापासून आमुचे होते नुकसान. ऐसे बोल ऐकून बाळाप्पा मनी खिन्न झाला. बाळाप्पा बोले वचन, तुमचे अन्न खाओन करीतो तुमचे नुकसान. व्यर्थ माझा जन्म हा. स्वामींनी मज आज्ञा द्यावी, मी जातो आपुल्या गावी. परी तुम्ही युक्ती योजावी, आज्ञा होईल ऐशीच. श्रीपाद भट्टे एके दिवशी विचारिले समर्थांसी, कुलदेवतेच्या दर्शनासी जावया इच्छी बाळाप्पा. ऐसे ऐकुनिया समर्थ हास्यमुखे काय बोलत. कुलदेवतेचे दर्शन नित्य बाळाप्पा येथे करीतसे. श्रीपाद भट्टे एके दिवशी विचारिले समर्थांसी, कुलदेवतेच्या दर्शनासी जावया इच्छी बाळाप्पा. ऐसे ऐकुनिया समर्थ हास्यमुखे काय बोलत. कुलदेवतेचे दर्शन नित्य बाळाप्पा येथे करीतसे. तेव्हा निरुत्तर जाहला, ऐसा उपाय खुंटला. मग तयाने पाहिला कारभार चिट्ट्यांचा. तयाने पुसले वर्तमान, बाळाप्पा सांगे संपूर्ण. श्रीपाद भट्टे एकोन कापट्यमणी आणिले. म्हणे जावया आपणासी समर्थ न देती आज्ञेसी, तरी टाकोणी चिठ्ठ्यांसी आज्ञा घ्यावी आपण. तयांचे कपट न जाणोनी अवश्य म्हणे त्याच दिनी दोन चिठ्ठ्या लिहोनी उभयतांनी टाकिल्या. चिठ्ठी आपुल्या करी भटजी उचली सत्वरी, येथे राहुणी चाकरी करी ऐसे लिहिलेसे. भटजी मनी खिन्न झाला, सर्व उपाय खुंटला. महाराज आता बाळप्पाला न सोडितील निश्चये. स्वामी चरणी दृढ भक्ती बाळाप्पाची जडली होती. कैसा दूर तया प्रती करतील यती दयाळ. जय केवळ दयाघन भक्त काज कल्पद्रुम, विष्णू शंकर दोघे जण तयांसी शरण सदैव. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा प्रेमळ परिसोत द्वादशोध्याय गोडहा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजार्पणमस्तु.